श्रीराम समर्थ. सज्जन हो, संत मंडळींच्या सहवासात भगवत दर्शन होतं यावर समस्त श्रद्धावान व्यक्तींचा दृढ विश्वास आहे. जगामध्ये जो भेदाभेद आहे तो संतांच्या पाशी नसतो. संतांच्या दृष्टीने सगळे जीव समान असतात आणि म्हणूनच संत स्वतः उपभोगीत असलेल्या परमात्म्याचा आनंद सर्वांनाच मुक्त हस्तानी समान वाटत असतात. मग अशा स्थितीत आजवर फक्त काही मोजक्या लोकांना भगवत प्राप्ती झाली असं का बरं? याच प्रश्नाचं उत्तर देताना श्री समर्थ स्पष्टपणाने सांगतात की संतांनी दाखवलेल्या मार्गावर वाटचाल करण्यासाठी माणूस एकाग्रचित्त आणि सतत प्रयत्नशील असायला हवा. मनाची शक्ती प्रचंड आहे, पण ती अनेक गोष्टींमध्ये विखुरलेली असते. त्यामुळे मनाला अनेक व्यवधानं असतात आणि म्हणूनच चित्ताला व्यग्रता येते. असा व्यग्रचित्त मनुष्य कोणत्याही एकाच गोष्टीचं चिंतन संपूर्ण शक्तीनिशी करू शकत नाही. यासाठी अगदी विज्ञानाच्या प्रयोगाचं उदाहरण आपण पाहू. सूर्याची प्रकाशशक्ती सगळीकडं समानतेने पसरलेली असते, पण त्या शक्तीचा उपयोग पाणी गरम करण्यासाठी करायचा झाला तर विशिष्ट काचेच्या तावदानावर ही सूर्यकिरणं एकत्रित करावी लागतात. याच न्यायाने ईश्वर दर्शनासाठी सुद्धा व्यवहारामध्ये इतस्तः व्यर्थ विखुरलेल्या मनाला प्रयत्नपूर्वक चिकाटीनी, सातत्यानी गुरु उपदिष्टित साधन मार्गात एकाग्र करावं लागतं. मग साधूच्या संगतीत किती दिवसात मुक्ती मिळते या प्रश्नावर समाधान देताना समर्थ म्हणतात, मुक्ती लाभे तत्क्षणी विश्वासता निरूपणी दुश्चितपणे हानी होतसे. अर्थात आधी चिंतन केल्याप्रमाणे आवश्यक ती एकाग्रता आणि सद्गुरूच्या निरूपणावर दृढ विश्वास असेल तर श्रवण करता क्षणीच तात्काळ मुक्ती मिळते. पण दुश्चित्तपणाने भांबावल्यासारखं श्रवण केलं तर मात्र कोणताच लाभ मिळत नाही.
अर्थ नीट समजून न घेता जो उगीचच श्रवण करतो त्याला व्यवहारिक शिक्षणाच्या दृष्टीने सुद्धा पाषाणाची उपमा दिली जाते. पण यापुढे जाऊन समर्थ म्हणतात की अहो, वेड्या वाकड्या पाषाणातला नकोसा भाग एकदा काढून टाकला तर हळूहळू त्याला इच्छित आकार तरी देता येतो. त्यातला काढून टाकलेला भाग काही पुन्हा त्या पाषाणाला चिकटत नाही. पण मनुष्याचं तसं नाही ना. मनुष्याची कुबुद्धी झाडून टाकली तरी पुन्हा येऊन त्याला ती चिकटतेच. म्हणजेच एकाच प्रयत्नात माणसाचे अवगुण सगळेच्या सगळे नाहीसे होत नाहीतच. या दृष्टीने पाषाण सुद्धा माणसापेक्षा सरसच म्हणायला हवा. समर्थांच्या सांगण्याचा गर्भित अर्थ असा की अतिनिद्रा, आळस, बेसावधानता इत्यादी अवगुणांमुळं माणूस दुश्चित्त होतो. दुश्चित्तपणामुळं साधकाच्या हातून नीट साधन होत नाही आणि त्यामुळं ज्ञानप्राप्ती होत नाही. दुश्चित्तपणे नव्हे साधन, दुश्चित्तपणे न घडे भजन, दुश्चित्तपणे नव्हे ज्ञान साधकांसी. यासाठीच जो शिष्य सावध, निग्रही, विशेष प्रज्ञावंत आणि मुख्यतः विश्वास बाळगणारा असतो त्याला साधनाचे कष्ट करावे लागत नाहीत आणि तो मोक्षप्राप्तीसाठी सुयोग्य होतो. स्वकल्याण साधू इच्छिणाऱ्या श्रोत्यांनी या अवगुणांचा त्याग करावा याच प्रांजळ हेतूनी श्री समर्थांनी दुश्चित्तपणावर स्पष्ट मार्गदर्शन केलं आहे. जय जय रघुवीर समर्थ.